मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि शिक्षकांकरता ही भरती आहे. satara सैनिक स्कूलमध्ये भरती निघालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या पदांकरता किती जागा आहेत, वेतन किती आहे आणि शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. चला तर मग वेळ न दवडता बघूया satara Sainik School Bharti 2025. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. वेळ न दवडता लगेच पाहूया कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे TGT maths या पदाकरता एक जागा आहे. TGT general science पदाकरता एक जागा आहे. TGT Marathi या जागाकरता एक जागा आहे. त्याचप्रमाणे आर्ट मास्टर पदाकरता एक जागा आहे. आणि या सर्व पदांना वयोमर्यादा जी आहे ते वय वर्ष 21 ते 35 वर्षापर्यंत आहे. आणि हे वयोमर्यादा 25 एप्रिल 2025 पर्यंत ही दिलेली आहे. त्याशिवाय वॉर्ड बॉय याच्याकरता 3 जागा आहेत. वयाची मर्यादा 18 वर्ष ते 50 वर्ष आहे. PM PTI cum matron या पदाकरता एक जागा आहे. वयाची मर्यादा 18 वर्ष ते 50 वर्ष इतकी आहे. तर या पदाकरताचे जे वेतन आहे ते 25,000 रुपये ते 38,000 रुपये हे पदाचं वेतन आहे. अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं दाखल करायचा आहे. अर्ज दाखल करत असताना फी संदर्भामध्ये for general and OBC category candidates याकरता DD जो काढायचा आहे तो 250 रुपयाचा DD काढायचा आहे. आणि जे कॅन्डिडेट्स SC ST कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना कोणत्याही फीची गरज नाहीये, DD काढायची गरज नाहीये. जो DD काढायचा आहे तो DD principal Sainik School Satara यांच्या नावे हा DD काढायचा आहे. आता अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे ऑफलाईन तो apply to principal Sainik School Satara 415001 Maharashtra आहे. आणि ही जी ऑफिशियल जाहिरात जी आता आपण स्क्रीनवरती पाहत आहोत ही ऑफिशियल जाहिरात आहे. ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण दिलेली आहे. त्याच्यामध्ये TGT maths पदाकरता essential qualification for example bachelor degree with at least 50% marks in the mathematics. Maths करता TGT जागा आहे तर तुम्हाला बॅचलर BSc degree हवी आहे. ओके, याच्याशिवाय B.Ed असेल तरी तुम्हाला चालेल. डिझायरेबल कॅन्डिडेट जे आहेत तर तुमचं प्रोफिशियन्सी इन इंग्लिश असेल, टीचिंग मधला एक्सपिरियन्स असेल, काही को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज असतील, कम्प्युटर नॉलेज ऍप्लिकेशन असेल तर त्यांना प्रेफरन्स दिला जाईल. तर हे तुम्हाला दिलेलं आहे. याच्या पूर्ण कंडिशन्स आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून PDF download केल्यानंतर आपल्याला मिळतील. तसेच satara सैनिक स्कूलची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर पण मिळेल. मेन महत्वाचं last date for the application 25 April 2025 पर्यंत चालेल.
याशिवाय काही टर्म्स अँड कंडिशन्स इथं दिलेले आहेत. त्यानंतर ऍप्लिकेशनचा जो फॉर्मॅट आहे तो सुद्धा या पीडीएफच्या सगळ्यात शेवटी दिलेला आहे. तुम्हाला कोणत्या पोस्टला करायचा आहे हा पूर्णपणे फॉर्म भरायचा आहे आणि खाली तुम्हाला सर्टिफाय करायचा आहे. याच्याशिवाय खाली जे दिलेले डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचं आहे. मग ते सेल्फ अटेस्टेड केल्यानंतर त्याला ते जोडायचं आहे आणि सही केल्यानंतर ते तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म तुम्हाला सबमिट होईल. तर ही होती जाहिरात satara सैनिक स्कूल करता. तर satara सैनिक स्कूल करता अजूनही काही जाहिराती निघाल्यास आम्ही नक्की आमच्या चॅनलवरती टाकू. तसेच विविध शिक्षक भरतीच्या सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल असतात आणि इथून पुढे येणाऱ्या सुद्धा आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू. तर आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.